कोरोची येथील श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्था इचलकरंजी यांच्या वतीने 15व्या वर्धापन दिनानिमित्त कला संमेलन, व्याख्यान, स्मरणिका प्रकाशन व राष्ट्रीय व राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न मोती अवॉर्ड वितरण सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता दत्तमंगल कार्यालय, कोरोची, शहापूर रोड, कोरोची येथे करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक नाट्य परिषदेचे अध्यक्ष आनंद कुलकर्णी, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध ज्योतिष विशारद शिरीष कुलकर्णी, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ मराठी चित्रपट अभिनेत्री आशा काळे, मराठी चित्रपट अभिनेत्री सौ शिल्पा गोंजारी, छाया सांगावकर, मंजुषा खेत्री, प्रकाश शिंदे यांच्यासह अनेक कलाकारांची उपस्थिती लाभणार आहे. या प्रसंगी गजलक्ष्मी एंटरटेनमेंट प्रस्तुत जेव्हा बायकोला जाग येते दोन अंकी नाटक पोस्टर प्रकाशन सोहळा यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.